हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या पंच्याहत्तराव्या जन्मदिनाचं औचित्य साधून महसूल विभागाच्या वतीनं सेवा पंधरवाड्याच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आज सुरू करण्यात आलं. या अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार, राज्याचे महसूल मंत्री आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे अभियान या ठिकाणी सुरू झालं आहे ते सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, ज्येष्ठ अभिनेते आणि ज्यांनी पाणी, शेती, शेतकरी, जलसंधारण अशा विविध क्षेत्रांमध्ये नाम फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय क्रांतिकारी काम केलं ते माननीय नाना पाटेकरजी, आमचे सहकारी कृषी मंत्री दत्तामामा भरणेजी, मंचावर उपस्थित माधुरीताई मिसाळ, योगेशजी कदम, मेधाताई कुलकर्णी, उमाताई खापरे, सुनीलजी कांबळे, विक्रांतजी पाटील, सिद्धार्थजी शिरोळे, बाबाजी काळे, भीमरावजी तापकीर, शंकरभाऊ जगताप, चेतनजी तुपे, बापूसाहेब पठारे, सुनीलजी शेळके, हेमंतजी रासने, आपले अप्पर मुख्य सचिव श्री विकासजी खारगे, सी पी श्री अमितेश कुमार, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, श्रीमती कविता त्रिवेदी, श्री गजानन पाटील, श्री पंकज देवरे, श्री सुहास मापारी, या ठिकाणी उपस्थित वेगवेगळ्या ग्रामपंचायतीतून आलेले पदाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी आणि या पुणे जिल्ह्यातील अतिशय मानविक अशा प्रकारचे नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी जन्मदिवस आपण साजरा करतो आहोत. आणि मोदीजी कधीच आपला जन्मदिवस साजरा करत नाही आणि म्हणूनच आपण त्यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी सेवा पंधरवाडा हा साजरा करत असतो. एकीकडे लोकनेते नरेंद्र मोदीजी आहेत, त्यांच्या जन्मदिवसापासनं तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा कार्यक्रम सातत्याने आपण त्या ठिकाणी चालवणार आहोत. गेल्या अकरा वर्षामध्ये मोदीजींनी ज्या प्रकारे या देशाला नेतृत्व दिलं, देशाची प्रगती आणि देशाच्या विकासाची गती ही संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करते आहे. आज जगाला या गोष्टीचं सर्वाधिक आश्चर्य आहे की दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. पंचवीस कोटी लोकांची गरिबी दूर करण्याचं काम मोदीजींनी करून दाखवलं. आज स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर सामान्य माणसाच्या मूलभूत सोयी, अन्न वस्त्र निवारासारख्या, शिक्षण आरोग्य रोजगारासारख्या, त्याच्यावर खऱ्या अर्थानं शाश्वत उपाययोजना ही मोदीजींच्या मार्फत होताना आपल्याला दिसते. गरीब कल्याणाचा अजेंडा हा जो मोदीजींनी चालवला, त्या अजेंड्यातनं या देशातला जो सगळ्यात मागे आहे अशा व्यक्तीला मुख्यधारेमध्ये आणायचं आणि विकासाकडे न्यायचं ही पद्धती मोदीजींनी या देशामध्ये आणली. आणि म्हणूनच आज आपण बघा, सामान्य माणसाचा विकास करत अर्थव्यवस्थेचा विस्तार करायचा एक नवीन मॉडेल मोदीजींनी शिकवलं आणि त्याचा परिणाम काय आहे तर अकरा वर्षापूर्वी जो भारत जगातली अकरावी अर्थव्यवस्था होता, आज तो जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे आणि दोनच वर्षात तो जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. त्यानंतर केवळ चीन आणि अमेरिकाच आपल्या पुढे असेल, पण आपण त्यांनाही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत गाठणार आहोत आणि विकसित भारत आपण तयार करणार आहोत. अशा प्रकारे प्रगतीच्या महामार्गावर बूस्टर इंजिन लावून भारताला नेण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. आत्मनिर्भर भारत, एक असा भारत की जो कोणाही समोर झुकत नाही, असा भारत तयार करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि मला असं वाटतं की आता जगाच्या पाठीवर भारताची दखल ही प्रत्येक राष्ट्राला घ्यावी लागते, अशा प्रकारची भारताची प्रतिमा ही मोदीजींनी तयार केली आहे. मोदीजींच्या या संपूर्ण कामामध्ये त्यांचा सातत्याने आग्रह काय असतो? त्यांचा आग्रह असतो गुड गव्हर्नन्सचा.
त्यांचा आग्रह असतो सुशासनाचा, आणि सु सुशासनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुसरा आग्रह त्यांचा काय असतो, तो असतो ईज ऑफ लिव्हिंगचा. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये जगण्याकरता सर्व गोष्टी सोप्या करा. सामान्य माणसाला कुठल्याही कार्यालयाच्या चकरा माराव्या लागू नये, सामान्य माणसाला भटकावं लागू नये. सरकारी योजना असतील किंवा सरकारची व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था सहजगत्या सामान्य माणसाला उपलब्ध झाली पाहिजे. ईज ऑफ लिव्हिंग आलं पाहिजे, जीवन सोपं झालं पाहिजे, अशा प्रकारची सातत्याने त्यांची शिकवण आम्हाला सगळ्यांना असते. आणि मी असं म्हणेन, हा सेवा पंधरवाडा आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान ईज ऑफ लिव्हिंगचाच एक भाग आहे की ज्यातनं अनेकांच्या जीवनामध्ये आपण परिवर्तन आणणार आहोत. आज या ठिकाणी पांधन रस्ते हे सामान्य माणसाला कदाचित लक्षात येणार नाहीत, पण जो आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला जेव्हा चिखलामध्ये आपली गाडी घेऊन, बंडी घेऊन, ट्रॅक्टर घेऊन जावं लागतं आणि त्यावेळी त्याची जी अवस्था होते ती अवस्था बघितल्यानंतर या पाणंद रस्त्यांचं पांधन रस्त्यांचं काय त्या ठिकाणी महत्त्व आहे हे महत्त्व आपल्या लक्षात येतं. आज ग्रामीण भागामध्ये आम्हाला लोक अनेक मागण्या करतात, पण सगळ्यात प्रमुख मागणी जर कुठे कुठली येत असेल तर ती शेतरस्त्याची, पाणंद रस्त्यांची मागणी ही अत्यंत प्रामुख्यानं येते. आणि वर्षानुवर्ष पाणंद रस्त्यांवरचं अतिक्रमण आणि त्याच्यावर होणारे वाद, हे सगळे वाद टाळण्याकरता एक नवीन पॅटर्न आता तयार झाला की ज्यामध्ये पाणंद रस्त्यांचं जी I S mapping हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि ते मॅपिंग करून तो प्रत्येक पाणंद रस्ता पुढच्या काळामध्ये आपण तयार करणार आहोत, जेणेकरून शेतकरी, गावकरी यांचे वादही संपतील आणि आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे जगताना सुलभता ही त्याच्या माध्यमातनं निश्चितपणे मिळणार आहे. मगाशी आम्ही गेलो त्यावेळेस काही गावांनी केलेलं काम हे आपण सगळ्यांनी बघितलं. दादांनी उल्लेख देखील त्या ठिकाणी केला. दादा, तुम्ही उल्लेख करत असताना गावांनी काय काय सुंदर केलं आहे ते सांगितलं, तुम्ही व्हिजिट करायला सांगितलं, मी सगळीकडे व्हिजिट करील, पण तुम्ही सांगितलं अतिशय आखीव रेखीव स्मशानभूमी तयार केली आहे, त्याची व्हिजिट इतक्या लवकर मी करणार नाही.
बाकी सगळ्या गोष्टींची व्हिजिट ही तात्काळ मी त्या ठिकाणी करेन. पण मला असं वाटतं की अतिशय चांगलं अशा प्रकारे हे जे काही मॅपिंग आपण करतो यातनं पुढचं जे गावाचं अर्थकारण आहे ते अर्थकारण या गाव रस्त्यामुळे, या शेत रस्त्यामुळे आणि या पाणंद रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणात परिवर्तित होणार आहे. मी त्याचवेळी आमच्या नाना पाटेकरजींचंही मनापासनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांच्या नाम फाउंडेशननी हे पाणंद रस्ते तयार करण्याकरता एक जबाबदारी शासनाच्या सोबत स्वीकारलेली आहे. आणि मी दाव्याने सांगतो, कारण मी बघितलं आहे की जलयुक्त शिवारसारख्या योजनेमध्ये जलसंधारणाच्या कामांमध्ये नाम फाउंडेशन उतरल्यानंतर केवळ कामच उत्तम झालं नाही झालं असं नाही, तर काम तर उत्तम झालंच, पण संपूर्ण गावाला प्रेरणा मिळाली आणि लोकसहभाग त्यातला इतका वाढला की सरकारला काम करायची आवश्यकता पडली नाही, लोकांनीच स्वतः परिवर्तन करून दाखवलं. तशाच प्रकारे नाना, आता ही चळवळ तुमच्या प्रेरणेने लोकचळवळ होईल आणि गावच आपला पाणंद रस्ता योग्य प्रकारे करेल. त्याला जी मदत करायची आहे ती मदत निश्चितपणे आपलं राज्य सरकार या निमित्ताने करणार आहे. आज जे वेगवेगळे उपक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत, मग कुठूनही नोंदणी करता येणं हा देखील एक ईज ऑफ लिव्हिंग आहे. आपण बघा, मी नोंदणी महानिरीक्षक तुमची या ठिकाणी क्षमा मागून सांगतो, म्हणजे काही तुमचा दोष नाही, पारंपरिक पद्धतीनं नोंदणी करायची म्हणजे त्याचं एक दडपण असतं. नोंदणी करायची म्हणजे कार्यालयात जा, मग तो भेटला तर ठीक, नाही भेटला तर ठीक, तो आपल्याला कसा वागवेल, नाही वागवणार, अशा अनेक गोष्टी या नोंदणीच्या संदर्भात असतात. किंबहुना नोंदणी करताना तो जो तिथला अधिकारी असतो हा कलेक्टरपेक्षा महत्त्वाचा वाटायला लागतो, अशा प्रकारची अवस्था असते. पण आता या ई नोंदणीच्या माध्यमातनं हे सगळं संपणार आहे. आता कोणीही कुठेही बसून नोंदणी करेल आणि कोणी त्याला थांबवू शकणार नाही. कागदपत्राची योग्य पूर्तता त्यांनी केली की त्याला नोंदणी करता कोणाच्या चकरा माराव्या लागणार नाही, कोणाचे हातपाय जोडावे लागणार नाहीत. मला असं वाटतं ही अतिशय चांगली अशा प्रकारची व्यवस्था आहे. पण ज्याला जावं लागलं त्याला देखील उत्तम व्यवस्था असली पाहिजे. याकरता त्या ठिकाणी पासपोर्ट कार्यालयासारखी कार्यालय तयार करण्याचा जो आपण विचार केला आहे, आणि अर्थातच आता ई नोंदणीचं नवीन सॉफ्टवेअर देखील आपण तयार करतात, कारण जुन्या सॉफ्टवेअरमधल्या काही अडचणी होत्या ज्याचा दुरुपयोग लोक करत होते, आता तो दुरुपयोग देखील या ठिकाणी बंद होईल हा विश्वास मला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी जी लोक अदालत आपण करतो आणि या लोक अदालतीमुळे <coughs> मगाशी आपण एक सर्टिफिकेट दिलं, अठ्ठावीस वर्षापूर्वीची केस, म्हणजे एक पिढी निघून गेली, कदाचित दुसरी पिढी चालली गेली, त्यानंतर त्या केसचा निकाल लागतोय.
आमच्या महसूल विभागामध्ये इतक्या केसेस होत असतात की अनेक वेळा पुढे पाठ आणि मागे सपाट असं आपण म्हणतो, अशी अवस्था असते. त्याची संख्या वाढतच जाते, त्याची कधीही पूर्तता होत नाही आणि पिढ्यानपिढ्या निघून जातात आणि त्या ठिकाणी लोकांना न्याय मिळत नाही. त्यामुळे आता महसूल विभागाच्या कामामध्ये तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिजिटायझेशन केलेलं आहे. आता या विभागामध्ये ब्लॉकचेन तुम्ही आणता आहात. माझी तुम्हाला ही विनंती आहे, तुमचा एम काय असला पाहिजे, तुमचं लक्ष हे असलं पाहिजे नवीन केस तयार होणार नाही. कारण शंभर टक्के केसेस ज्या तयार होतात त्या त्या नव्वद टक्के केसेस या कोणीतरी चुकीचा फेरफार घेतलाय, कोणीतरी दबावाखाली दुसऱ्याची जमीन तिसऱ्याच्या नावावर केली आहे, कोणीतरी त्या ठिकाणी काहीतरी नोंदी केलेल्या आहेत, सातबारावरच्या नोंदी चुकवलेल्या आहेत. अशा गोष्टी की ज्या टाळण्यासारख्या आहेत, या गोष्टी पुढच्या काळामध्ये जर आपण योग्य प्रकारे सगळा महसुली रेकॉर्ड ब्लॉकचेन पद्धतीमध्ये त्या ठिकाणी मेंटेन केला तर नवीन केस तयार होणार नाही आणि सुलभतेनं फेरफार आपल्याला करता येईल. त्यामुळे पहिलं ध्येय नवीन केस तयार होणार नाही आणि दुसरं ध्येय ज्या जुन्या केसेस आहेत त्या अशाच प्रकारे सातत्याने लोक अदालती घेऊन त्या आपल्याला कशा संपवता येतील, या जर संपवल्या तर सामान्य माणसाचं जीवन हे अतिशय सुखकर अशा प्रकारचं आपण करू शकू. आणि अनेक लोक जे कधी वकिलाच्या कधी दलालाच्या नादी लागून, म्हणजे वकिलाच्या नादी लागणं असं मी म्हणणार नाही, वकील हा महत्त्वाचा असतो, पण कधी कधी वकिलाच्या ऐवजी दलालाच्या नादी लागून आणि त्या ठिकाणी आपला पैसाही गमावतात, वेळही गमावतात, त्यांच्या सगळ्या या गोष्टींना आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी न्याय देऊ शकणार आहोत. आणि म्हणून अनेक जे कार्यक्रम आहेत, मी सगळ्या कार्यक्रमांचा आज उल्लेख करणार नाही, पण या जेवढ्या गोष्टी तुम्ही हातामध्ये घेतलेल्या आहेत या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्यातनं लोकांच्या जीवनात ईज ऑफ लिव्हिंग येणार आहे. खरं म्हणजे आता आपण सेवा हमीचा कायदा केला, आपल्या सेवा ऑनलाईन आणल्या, आता त्या सेवा लोकांना एंड टू एंड डिजिटली मिळाल्या पाहिजे असा आपला प्रयत्न करतोय. कधी कधी एखादी गोष्ट ही सोपी असते पण ती सोपी आहे ही समजायला आपल्याला वेळ लागतो. आम्ही अकराशे सेवा या ऑनलाईन केल्या आणि आता या अकराशे सेवा डिजिटली द्यायचा आमचा प्रयत्न आहे. डिजिटली द्यायचा म्हणजे अकराशे सेवा आणि योजनांकरता कुठल्याही व्यक्तीला शासनाच्या कार्यालयातच जायची आवश्यकता पडणार नाही. तो त्या सेवा आपल्या घरी बसून घेऊ शकेल, अगदी व्हॉट्सॲपवर देखील त्या सेवा घेऊ शकेल, पैसे देखील व्हॉट्सॲपवर भरू शकेल. अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करतो आहोत. आणि व्यवस्था करताना आमच्या लक्षात आलं केवळ चौवेचाळीस योजना आणि सेवा अशा आहेत चौवेचाळीस की ज्याच्याकरता नव्वद टक्के लोक अप्लाय करतात. म्हणजे जर या चौवेचाळीस सेवा आणि योजनांची व्यवस्था आपण नीट केली आणि कमीत कमी वेळामध्ये या चौवेचाळीस सेवा आणि योजना दिल्या तर शासनाकडे येणारे नव्वद टक्के लोक हे शासनाचा जय जयकार करून जातील. आणि म्हणून पुढच्या तीन महिन्यांमध्ये या चौवेचाळीस सेवांवर आता आम्ही लक्ष केंद्रित केलं आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये या चौवेचाळीस ज्या सेवा आहेत या सगळ्या सेवा या ठिकाणी डिजिटल असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या व्हॉट्सॲपवर असतील आणि त्या सेवा सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत असतील. आणि या सेवा देत असताना एखाद्याने मागणी केली तर तो डिजिटली मागणी करेल, ती मागणी केल्यानंतर त्याची जी फाईल आहे ही डिजिटलीच फिरेल, डिजिटली ती कोणाकडे गेली आहे ते त्याला पाहता येईल. म्हणजे कोणी फाईल थांबवू शकणार नाही, कारण स्क्रीनवर दिसेल की फाईल कोणाकडे अडलेली आहे. आणि ए आयचा उपयोग केला असल्यामुळे एखाद्याकडे जास्त फाईल अडली तर तात्काळ त्याच्या वरिष्ठाकडे निरोप जाईल की यांनी फाईल अडवून ठेवलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला स्क्रीनवर पाहता येईल आणि त्याचे जे सेवा हमी कायद्याने दिवस दिलेले आहेत, पंधरा दिवस, वीस दिवस जे काही दिले असतील तेवढ्या दिवसामध्ये ती सेवा त्या व्यक्तीला कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स न होता डिजिटली प्राप्त होईल, ज्या माध्यमातनं पारदर्शी पद्धतीनं आणि वेळेमध्ये लोकांना आपण मदत करू शकू. त्यामुळे पहिल्या चौवेचाळीस या आपण पुढच्या काही दिवसांमध्ये देतो आहोत, त्यानंतर दोनशे सेवा ज्या आहेत त्या सव्वीस जानेवारीपर्यंत देतो आहोत आणि एक मे पर्यंत सगळ्या अकराशे सेवा याच पद्धतीने आम्ही देणार आहोत, ज्या माध्यमातनं आज तहसील कार्यालयामध्ये किंवा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी गर्दी दिसते ही गर्दीच आपल्याला समाप्त करून टाकायची आहे. आणि अनेक वेळा तर सात बारा सारख्या कामाकरता लोक मंत्रालयातही आलेले आम्हाला पाहायला मिळतात. ही सगळी गर्दी आपल्याला संपवायची आहे, लोकांच्या जीवनात सुलभता आणायची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या सुलभतेकडे जाण्याच्या रस्त्यावर एक महत्त्वाचं काम या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून महसूल विभागाने हातामध्ये घेतलं आहे. आणि मला हेही सांगितलं पाहिजे की या ज्या सेवा आणि योजना आहेत याच्यातही पन्नास टक्के हिस्सा हा महसूल विभागाचाच आहे. त्यामुळे खारगे साहेब, महसूल विभाग सुधारला म्हणजे तुम्ही बिघडले नाही आहे, पण तुम्ही जर सुधारलात तर राज्य सुधारणार आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की तुम्ही हे मनावर घ्याल. बावनकुळे साहेबांसारखे एक अतिशय प्रभावी अशा प्रकारचे मंत्री हे तुमच्या सोबत या ठिकाणी आहेत आणि सगळी यंत्रणा, मगाशी दादांनी सांगितलं कसे सगळे उत्तम अधिकारी हे एकत्रित आलेले आहेत. दादा, त्याचा धन्यवाद मलाही द्या, कारण उत्तम अधिकारी मुख्यमंत्रीच प्लेस करत असतात की नाही.
आणि पुढेही तुम्ही जेवढे उत्तम अधिकारी मागाल ते सगळे उत्तम अधिकारी आम्ही देऊ. प्रत्येक वेळी असाच धन्यवाद मला तुम्ही द्या अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि आपण पुढच्या काळामध्ये या महसूल विभागाच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आणू आणि त्याची सुरुवात या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून आपण करू अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.